मराठी चित्रपट आणि मालिका सृष्टीतील चतुरस्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा बालदिनाचे औचित्य साधून चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आला असून निवेदिता यांना हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते देण्यात येणार आहे अशी माहिती ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख असे आहे. तसेच दोन वर्षापूर्वीपासून गंधार बालकलाकार पुरस्कार सुरू केला असून यंदाचा पुरस्कार हा गायन क्षेत्रातील स्वरा जोशी हिला देण्यात येणार आहे. गंधार या बालनाट्य संस्थेच्या वतीने गंधार गौरव सोहळ्याचे दरवर्षी आयोजन केले जाते. मे महिन्यात गंधारतर्फे विविध जिल्ह्यात गंधार गौरव बालनाट्य स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पुणे येथून प्रवेश आले होते. या स्पर्धेसाठी हर्षदा बोरकर आणि अमोक चंदन यांनी परीक्षण केले होते. यंदाच्या युवा पुरस्काराचे मानकरी श्रेयस थोरात, शिवानी रांगोळे, शिवराज वायचळ. बालनाट्य संस्था पुरस्कार यावर्षी संक्रमण पुणे या संस्थेला देण्यात येणार आहे. दरवर्षी एकांकिका आयोजन करणाऱ्या आयोजन समितीला देखील पुरस्कार दिला जाणार आहे. यामध्ये इंडियन नॅशनल थिएटर आर्ट म्हणजेच I N टीला पुरस्कार देण्यात येणार आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.